राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रोफाईल पिक्चरचा गैरवापर करून बनावट अकाउंट तयार करत फसवणुकीचा प्रयत्न करणाऱ्या एका संशयिताला वडूच पोलिसांनी ताब्यात घेतलंय या प्रकरणात सायबर विभागाच्या मदतीने संशयितांचा शोध घेऊन त्याच्याकडून वापरण्यात आलेला मोबाईल जप्त करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार फेक अकाउंट तयार करून फेसबुक मॅसेंजरवरून काही महिला तसेच नागरिकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यात आली होती त्यानंतर पैशांची तसेच मोबाईल नंबरची मागणी करणारे मेसेज पाठवले गेले या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर काहींनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांच्याशी संपर्क साधला नामदार गोरे यांच्या छायाचित्राचा गैरवापर होत असल्याचं समजताच शेखर पाटोळे यांनी तात्काळ वडूज पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला नंतर पोलिसांनी सायबर विभागाची मदत घेतली तपासादरम्यान खटाव तालुक्यातील गोपूज येथील वैभव हो पोपट पानासकर या व्यक्तीच्या मोबाईलवरून हे संदेश पाठवले जात असल्याचं निष्पन्न झालं त्यानुसार पोलिसांनी त्या संशयिताला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे या प्रकरणात आणखी काही दौरे हाती लागतात का याचा सखोल तपास वडूज पोलिसांकडून करण्यात येतोय याबाबत वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे नमस्कार मी पी आय घनश्याम सोनोनी वुडुज पोलीस स्टेशन दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरेसाहेब यांचे प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांनी आमच्या पोलीस स्टेशनला एक तक्रारी अर्ज दिला होता की माननीय मंत्री महोदयाचं प्रोफाईल पीक आणि त्यांच्या नावे बनावट अकाउंट तयार करून आणि त्यांचे फोटोचा गैरवापर करून एका अज्ञात इस्मानी काही महिलांना मेशिंगद्वारे मेसेज पाठवलेले आहे तसेच सोशल मीडियाच्या इतर माध्यमाद्वारे देखील तो बनावट प्रोफाईल तयार करून इतरांच्या संपर्कात आहे किंवा इतरांना प्रभावित करण्याचं काम करत आहे त्या प्राप्त अर्जाच्या अनुषंगाने आम्ही सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य तुषार सर तुषार दोषी सर ॲडिशनल एस पी मॅडम वैशाली कडूकर मॅडम आमच्या रहिवडी विभागाचे एच डी पी ओ रणजित सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलच्या मदतीने आम्ही डिटेल्स तांत्रिक माहिती कलेक्ट करून त्या माहितीच्या आधारे एका इस्माला ताब्यात घेतलं असतात त्या इस्माचं नाव वैभव पोपट पानसकर व अठ्ठावीस वर्ष राहणार गोकोज याला सूर्याचीवाडी या ठिकाणा ताब्यात घेतलं असतात त्याने बनावट अकाउंट तयार करून मान्य मंत्रिदयाचं प्रोफाईल पिक वापरून काही महिलांना व काही इस्मांना इस्मांकडे पैशाची मागणी केली आहे तर काही महिलांना वेगळ्या उद्देशाने चुकीच्या उद्देशाने प्रभावित करण्याचं काम केलेलं आहे त्या संदर्भाने पोष्टे मसव या ठिकाणी देखील मान्य महोदयाचे श्री सहाय्यक का अभिजित काळे यांनी दिलेल्या तक्रारी अर्जावरी गुन्हा नोंद झालेला आहे तो गुन्हा आय टी ॲक्टने दाखल झालेला असल्यामुळे त्याचा तपास देखील आमच्याकडे देण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यातील आरोपीला आम्ही आज रोजी ताब्यात घेतला असून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून त्या तपासामध्ये इतरही आणखी जे आरोपी आहेत जे सोशल मीडियाचा ॲक्सेस कोणाला दिला होता त्याचं सिम कोणाच्या नावे आहे त्याच्यानंतर याच्या पाठीमागे दुसरं काही राजकीय षडयंत्र असण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी हे चुकीच्या उद्देशाने माननीय मंत्री महोदयाला बदनाम करण्यासाठी जे काही याच्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे त्या सर्वांना आम्ही डेफिनेटली बिहाय बार करणार किंवा त्यांना या गुन्ह्यामध्ये अटकेची कारवाई करण्यात येईल